खाजगी म्हणजे खाजगी कारखाना असतो आणि मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सहकारी साखर कारखाना असं त्याचं नाव आहे. मल्टीस्टेट म्हणजे काय, बहुराज्यीय संस्था. तर खाजगीच करायचं असतं तर मल्टीस्टेट करायचा विषयच नव्हता.
अहो, सभासदाची नावं जर कमी करायची असती तर आज जवळजवळ 20,000च्या आसपास नोटिसा वाटल्या त्या. प्रत्येक गावातल्या सभासदाला आम्ही हलगी लावून बोलवायला लागलोय.
आमचे नेते खासदार धनंजय साडे साहेब जे आहेत ते मोदी साहेबांचे लाडके खासदार आहेत. कॉर्पोरेटिव्ह केला तर चांगली मदत होईल म्हणून त्यासाठी प्रयत्न करायला लागले, कारण सहकारी सगळंच अडचणीत आलंय ना, त्यामुळे कॉर्पोरेटिव्ह केल्याशिवाय पुढचं भविष्य नीट नाही.
आणि केंद्रामधून एकंदरीत भरपूर निधी आणायचा आहे.
म्हणून
मग त्यांनी मध्यंतरी प्रकल्प, डिस्टिलरी प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प आपल्या कारखान्यावर राबवायचे आहेत आणि राबवायचं असल्यामुळे करावं लागतंय. नाही
बिलं जी देणं होतं ते लवकर गेली पाहिजे होती. एवढ्या मोठ्या माणसांकडून बिलं कशाला तटायला पाहिजे?
चेअरमन साहेबांनी लास्टच एक पंधरवाड्यातली बिलं राहिलीत, अशी काय फार बिलं नाहीत. आणि पंधरवाड्यातली राहण्याचं कारण काय झालं की एकंदरीत सगळ्या संस्था जी कारखानदारी आहे, आता तुम्ही कुठल्याही कारखान्याचं जर तुम्ही म्हणजे मुलाखत किंवा एखाद्या चेअरमन बद्दल जर विचारलं, प्रत्येक कारखान्याचं महाराष्ट्रातल्या किंवा टॉपच्या कारखानदाराला विचारा, त्याची 2-2 महिन्याची 3-3 महिन्याची बिलं आजही तशी आहेत. म्हणजे भीमा एकटाच नाही,
ह्याला विषय मल्टीस्टेट, तुम्ही मल्टीस्टेट फक्त शब्द वापरू नका ना. मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सहकारी साखर कारखाना असा कारखाना आहे तो.
आमचा ऊस 15 वर्ष झाले येतोय इथं. आमच्या वडिलाचा त्याच्या आधी आलेला आहे. जसा कारखाना स्थापन झाला तसा आमचा ऊस इथे येतोय. आजपर्यंत एक रुपयाही आमचा तटलेला नाही.
कारण 7,000 निवडून दिलेला हा कारखाना आहे. महाराष्ट्रात सगळ्यात जर मतानं पॅनल कुठला आला असतं तर महाडिक पार्टी आहे. त्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे त्या लोकांचं.
आणि मला
काही लोक मानवनिर्मित अडचणी आणतात आणि कामगारांनी त्यांच्या पाठीमागे जाऊ नये. कामगाराचा एकही रुपया ठेवला जाणार नाही.
एक नेतृत्व पोरग दाडशे कुणाला न विचार करता साखर कुंडी फोडून दणादण रेट जाहीर केले चेअरमन साहेबांनी.
तो शेळके नाव सुद्धा घ्यायचा लायकीचा नाही माणूस तो. ह्या माणसानं मागच्या 10-15 वर्षापूर्वी गुळाची फॅक्टरी काढतो म्हणून मोहोळ तालुक्यातल्या बऱ्याच गावातनं पैसे गोळा केले लोकांनी. त्या पैशावर त्यानं स्वतःच एक हॉटेल काढलंय, त्यात 2 नंबरचा धंदा करतो. ज्यावेळेस तुझे वडील व्हाईस चेअरमन होते त्यावेळेस तू बग्याच किती चोरून नेत होता कारखान्यातनं, तो डिझेल किती नेत होता चोरून, ते सांगणार सभासदा ना.
याच्या अगोदर बी लय जणांनी करून बघितले. सभा पार पाडू त्याला माडकाची, महाडिक राज्याची ती काय बारक्या पोराचा खेळ आहे काय? तुम्हीच वाघिणीच दूध पिलो, आम्ही काय गाडवणीच दूध पितोय. वनश्री नानासाहेब महाडिकांचं रक्त आहे इथं. अजून ते जिल्हा हलवणारे लोक आहे नव्ह, महाराष्ट्र हलवणारे लोक आहे ते. जवळ 2014 पासून इथं एक पत्रा नवीन टाकला नव्हता. आता नवीन ही पोरगा आले त्या पद्धतीनं चेअरमन साहेबांनी सुद्धा की आज डिस्टिलरीचा प्रकल्प असेल, को जनरेशन असेल किंवा कारखाना वाढवलेला आहे.
माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब हे संयमी नेते. आजपर्यंत त्यांनी कधीही कुणाला त्रास दिला नाही कसला. जर समजा कोण म्हणत असेल बाबा की बाबा मीटिंग व्यवस्थित पार पडणार नाही, हे नाही, जशाच तसे उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहे ना.
तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे मला की उगं भांडवलावर तुमच्या पद्धतीनं तुम्ही राहिलेलं बरं आहे. हे महाडिक आहेत आणि महाडिकाचा महाराष्ट्रात कोण नाद करत नाहीत.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, गेल्या काही दिवसांपासून टाकळी सिकंदर हा मोहोळ तालुक्यामध्ये असलेला महाडिकांचा जो काही भीमा सहकारी साखर कारखाना आहे, त्या साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा त्या ठिकाणी या भागामध्ये सुरू आहेत. माध्यमांमधून वेगवेगळ्या गोष्टी येत आहेत. खरं तर 2-3 दिवसानंतर या कारखान्याची इथं सर्वसाधारण सभा आहे. त्या पार्श्वभूमीवर दोन्ही बाजूंनी वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया खरं तर दिल्या जात आहेत. खरं तर हा भीमा सहकारी साखर कारखाना खाजगीकरण करण्याचा महाडिकांचा डाव आहे, अशा पद्धतीचा आरोप महाडिकांवर होतोय. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या कारखान्यानं त्या ठिकाणी इतर कारखान्यांप्रमाणेच शेतकऱ्याची बिलं देण्यासाठी उशीर केला, अशा पद्धतीचा देखील आरोप यांच्यावर केला जातो. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतः विश्वराज महाडिक म्हणजे महाडिक कुटुंबातला कुणीतरी इथं चेअरमन असताना शेतकऱ्यांचं हाल झालं, अशा पद्धतीची भूमिका आणि तसे आरोप हे त्या ठिकाणी विरोधकांकडून केले जात आहेत. आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर जो सगळ्यात मोठा आरोप केला जातो तो म्हणजे हा कारखाना मल्टीस्टेट कोऑपरेशन करून हळूहळू हा कारखाना खाजगी करण्याचा डाव महाडिकांचा असल्याचा आरोप केला जातोय. आणि मग त्या बाजूनी बोलण्यासाठी इथे जी काही मंडळी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. खरं तर साखर कारखानदारीच्या बाबतीमध्ये ज्यावेळी इथं या कारखान्याची निवडणूक झाली त्यावेळेला निश्चितपणानं आपण देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं इथल्या वेगवेगळ्या भागामध्ये सभासदांमध्ये फिरलो होतो आणि वेगवेगळ्या लोकांची भूमिका त्या ठिकाणी जाणून घेतली होती. आज देखील माझ्यासोबत या पुळूज भागातील काही मंडळी आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया. खरं तर हा भीमा सहकारी साखर कारखाना हा तसा महाडिकांनी सुरू केलेला साखर कारखाना आहे. मध्यंतरी त्याची निवडणूक झाली, बऱ्याच चर्चा झाल्या, परंतु ह्या मागच्या काही दिवसांपासून ह्या भागामध्ये जर सगळ्यात मोठं काय वादळ उठलं असेल तर ते म्हणजे हे कारखाना खाजगी करण्याचं. तुम्हाला सभासद म्हणून किंवा या कारखानदारीमध्ये अगदी जवळून काम बघणारी म्हणून काय वाटतं की होणार आहे का ही सगळी गोष्ट, काय करायचं तुम्हाला?
एक महत्वाचं पत्रकार साहेब, तुम्ही पत्रकार आहात आणि खाजगी आणि कोऑपरेटिव्ह ह्यात जमीन आसमान फरक आहे. खाजगी हा खाजगी म्हणजे खाजगी कारखाना असतो आणि मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सहकारी साखर कारखाना असं त्याचं नाव आहे. मल्टीस्टेट म्हणजे काय, बहुराज्यीय संस्था. ह्यात खाजगी म्हणजे खाजगीकरण असते. बरं, खाजगीच करायचं असतं तर मल्टीस्टेट करायचा विषयच नव्हता. विषय हा ह्याचा मल्टीस्टेटचा आहे. तर ही बहुराज्यीय संस्था आहे आणि मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सहकारी साखर कारखाना असा आहे. आता सध्या तर अजून आज मेतीला सर्व सभासदाला कालच्या उद्या 28 तारखेला जनरल मिटिंग आहे. त्या जनरल मिटिंगला तुम्ही जवळजवळ 20,700 काय तर लोकांना अंदाजे नोटीस दिलेली आहेत. ते जनरल मिटिंग नोटीस दिली त्यावर बघा भीमा सहकारी साखर कारखानाचं म्हणून आहे, अजून खाजगी म्हणून काय त्यावर नाही उल्लेख. विषय राहिला आता मल्टीस्टेटचा. मल्टीस्टेट म्हणजे काय, बहुराज्यीय संस्था. हा केंद्राच्या नियमात बसणारी संस्था असते. ह्याला केंद्राचे नियम बरोबर बऱ्यापैकी अवलंबून असतात किंवा त्याच्यावरती बंधन असतात. आणि आमचे नेते खासदार धनंजय महाडिक साहेब हे खासदार आहेत आणि ते भाजपचे खासदार असल्यामुळे मोदी साहेबांच्या जवळ संपर्कात चांगले असल्यामुळे, त्यांचं काम चांगलं असल्यामुळे केंद्रातनं बऱ्याचपैकी म्हणजे सुविधा उपलब्ध होतील ह्या दृष्टीनं त्यांनी कोऑपरेटिव्ह संस्था केलेली आहे.
त्याबद्दल या संभ्रमावस्था करायची काय गरजच नाही.
लोकांचं म्हणणं असं आहे की इतर राज्यातल्या कारखानदारी तुम्ही काय चाललंय बघताय, हा इथला कारखाना नीट चालवायचा सोडून तुम्हाला जर एका स्टेट मधला नीट चालवता येत नाही तर तुम्ही मल्टी स्टेटचा काय चालवणार, काय सांगायचं?
बरोबर आहे, हा प्रश्न पण बरोबर आहे. आज तुम्ही ऑल महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बघताय, सहकारी संस्थेची काय परिस्थिती झालेली आहे. मी म्हणणार चांगले भरपूर साखर कारखानदार आता पहिल्यापासून का त्या कारखान्या म्हणजे सहकारी संस्थेत जे आहेत त्यांची परिस्थिती काय झाली आहे बघा. सहकारी संस्थेत प्रत्येक गोष्टीला अडचण आलेली आहे, प्रत्येकाला अडचण आली. एकट्या भीमा कारखान्याला अडचण आली आहे. आज जिल्ह्यात सुद्धा बघा 10-15 कारखान्यावर तुम्हाला RRC notice आहे, बिल दिली नाहीत म्हणून. आज नावाजलेला कारखाना आहे सोलापूरचा, त्याला सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे सहकारी कारखान्यापुढे सगळ्यालाच हे आव्हान आहेत. त्यामुळे भीमा कारखाना त्यात काही एकटा नाही आहे, सगळेच कारखाने आहेत.
उद्या असा मेसेज आहे की तुमची जी मीटिंग होणार आहे कारखान्यावर, ती मीटिंग असं पार पाडू दिली जाणार नाही लोकांना, कसं करायचं तुम्ही?
एक मिनिट, एक तर माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब हे संयमी नेते आहेत. आजपर्यंत त्यांनी कधीही कुणाला त्रास दिला नाही कसलाच, किंवा स्वतःची महाडिक पावर काय कधी दावलेली नाही. जर समजा कोण म्हणत असेल बाबा की बाबा मीटिंग व्यवस्थित पार पडणार नाही, हे नाही, जशाच तसे उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहे ना. महाडिक पार्टी सगळी समर्थ आहे त्याला, त्यांनी येऊन दावावं, बघावं काय होतंय ते कळेल समोर. मग तुम्ही वैयक्तिक ज्यांना काय त्यातलं नॉलेजच नाही, कोण तो मुलाखत देतोय शेळके नावाचा, त्याची काय पार्श्वभूमी, त्याने इथं 15 वर्ष उसाला कारखान्याला ऊस घातलाय का बघा, तपासा. त्यानं कारखान्यावर बोलायचा अधिकारच नाही. राहिला विषय मल्टीस्टेट, तुम्ही मल्टीस्टेट फक्त शब्द वापरू नका ना. मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सहकारी साखर कारखाना असा कारखाना आहे तो. मल्टीस्टेट तुम्ही संभ्रम निर्माण करू नका, कोणात सभासदामध्ये संभ्रम निर्माण करू नका.
ठीक आहे, तर सभासदांमध्ये संभ्रम निर्माण करू नका. आणि हा कारखाना भीमा प्रायव्हेट लिमिटेड केलेला नसून तो भीमा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह आहे, याचा अर्थ तो सहकारीच आहे, तर तो बहुराज्य आहे असं त्यांचं मत आहे. आणि खरं तर कारखाना ज्यावेळेला मल्टीस्टेट होतो, मला एक साधा प्रश्न पडला आहे की मल्टीस्टेट करणं हे खरं तर इथल्या राज्य सहकारीपेक्षा अवघड गोष्ट आहे, कारण केंद्राचे नियम हे जास्त कडक आहेत. हे असं असताना हे आडातनं उठून महाडिक कशाला पोपाड्यात पडायला लागले, अवघडकडे कशासाठी चालले?
नाही, आडातनं उठून पवऱ्यात नाही. कसं आहे, आमचे नेते खासदार धनंजय सारडी साहेब जे आहेत ते मोदी साहेबांचे लाडके खासदार आहेत आणि तिथून सहकारी कारखान्याला चांगल्या प्रकारे मदत होईल. जर कॉर्पोरेटिव्ह केला तर चांगली मदत होईल म्हणून त्यासाठी प्रयत्न करायला लागले, कारण सहकारी सगळंच अडचणीत आलंय ना, त्यामुळे कॉर्पोरेटिव्ह केल्याशिवाय पुढचं भविष्य नीट नाही म्हणून त्यांनी दूरदृष्टी ठेवून ते करायलेत.
मग आता इथं तुम्ही सभासदत्व रद्द करणार, उद्या कारखाना तुमच्या एकट्या नावावर केल्यावर कसं करायचं?
नाही, असं कुठेही केलेलं नाही. आणि सभासदात फक्त संभ्रम पसरवायला लागलीत काही लोक. काय ज्यांना ज्यातलं काही कळतच नाही ते संभ्रम पसरवायला लागले. त्यांचं काय त्यात विषय नाही, काय नाही. त्यांचा बाप 15 वर्ष इथं व्हाईस चेअरमन होता, ते असताना त्यांनी काय केलं? मग त्यांना त्यांची एवढी चांगलं त्यांची जर ही असती चालवण्याची कारकीर्द, तर त्यांना सभासदांनी का हाकलून दिलं असतं?
जर मला एक
एवढ्यावर तुम्हीच लक्षात घ्या की म्हणजे ह्याच्यात डबक्यात पोहणारी लोक आहेत ती. यांचं काय नाही, यांचं काय दूरदृष्टी, यांना काय करणार आहे त्यातलं? भविष्याचा विचार करून धनंजय महाडिक साहेब कॉपरेटिव्ह करून घ्यायला लागले.
ठीक आहे, तर तरुण मंडळी सुद्धा हित आहेत ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये. मला खरं तर तुम्हाला हे विचारायचं आहे, या कारखान्याच्या निवडणुकांमध्ये आश्वासनं दिली गेली होती की हा कारखाना सुरळीत चालवू, महाडिक कुटुंबातला माणूस आता इथं चेअरमन म्हणून काम करणार आहे. लोकांना पण मोठ्या अपेक्षा होत्या इथं की महाडिक कुटुंबातला माणूस इथं चेअरमन झाल्यानंतर इथं काम करून. म्हणून वाटतंय अपेक्षा पूर्ण झाल्या, लोकांमध्ये नाराजी आहे का? काय वाटतंय, विश्वराज महाडिक इथं समर्थ ठरले का समर्थ ठरले? कसं सांगायचं याचं? कारण आरोप तर होत आहेत की तुम्ही काही करू शकले नाही, निष्क्रिय चेअरमन.
हे मुळात पहिलं तर खरं तर हे जे लोक आरोप करणारे आहेत यांची साधी घरातली पिटाई चक्की नाही या लोकांकडे कुणाकडेच. आणि ही काय झालंय माहित आहे का, उगं एखाद्या मोठ्या लोकांवर बोललं मी नाव होतंय, त्या लोकांना फार हुशार वाटायला लागलं. ते जे लोक आरोप करणार आहेत ही साधी ग्रामपंचायतची एक बी सदस्य झालेला त्यातला माणूस. आणि मुळात कसं आहे, खासदार धनंजय महाडिक हे मोठं नेतृत्व आहे, चेअरमन असतील, ही लोक अभ्यासात्मक आहेत. आणि जे तुम्ही जे प्रश्न विचारला मला महत्वाचा की चेअरमन साहेबांच्या बाबतीत, आज खरं तर सोलापूर जिल्ह्यात एवढ्या कमी वयात जबाबदारी घेऊन आज 2800 असेल, 2500 असेल, कुठलाही पदार्थ कारखान्यावर बनत नाही. कारखान्याचं एक्सपान्शन केलेलं आहे, कारखाना आधुनिकीकरणाकडे न्यायला लागलेला आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतं की तुम्ही आज तरुण पत्रकार आहे, मी एक तरुण आहे. आज मी घर बांधायला काढलं तर निश्चित मला कर्ज तर काढावं लागणार आहे. आणि कर्ज काढत असताना एखाद्या आपत्ती माझं पीक जर गेलं वाहून, आता जशी आपत्ती आला, पूर आलाय, त्या पुरामध्ये जर वाहून गेलं तर 100% मला घर बांधायला अडचण येणार आहे. त्यामुळे त्या बांधकाम लेबरचा पगार माझा तटणार आहे. तशा पद्धतीनं काही लोकांच्या काही गोष्टी तटल्याच त्याला. आणि ही काही एकट्या भीमा कारखान्याला आलं नाही, संबंध महाराष्ट्रातल्या प्रत्येक सहकारी संस्था अडचणीत आल्या आहेत. मग दूध संघापासून असतील किंवा बँका, जिल्हा बँका सुद्धा तुम्ही अभ्यासात बघताय, संबंध महाराष्ट्रातल्या जिल्हा बँका सुद्धा अडचणीत. मग ते कारखाने कुठले बी, ज्या कारखान्यांचं महाराष्ट्रात फार मोठं नाव होतं, ते सगळे कारखाने एकंदरीत अडचणीत आलेले आहेत. आणि ते भीमाकडे कुठलंच की म्हणजे उपपदार्थ बनत नाही. तरी ह्या चेअरमननं आज त्या कारखान्याच्या तुलनेनं भाव देण्याचं काम केलेलं आहे. आणि चेअरमन साहेब एक एवढं मोठं एक विश्वासक नेतृत्व आहे, एक धाडशी नेतृत्व आहे. आणि त्यांनी प्रत्येक बदल करत असताना मला आवर्जून या ठिकाणी सांगावं वाटतंय, मगापासून जो मल्टीस्टेटचा विषय आहे, खाजगीकरणाकडे जातो आणि हा
तो प्रश्न आहे तुम्हाला खरं तर का, तर मला तो विचारायचा तो प्रश्न, कारण परत हा एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की मल्टीस्टेटच्या बाबतीमध्ये प्रचंड संभ्रमाचं आणि गोंधळाचं वातावरण या भागामध्ये. एक तर मल्टीस्टेट म्हणजे खाजगीकरणाचा थेट आरोप करून महाडिकांना हा कारखाना स्वतः नावावर करायचा असा आरोप आहे. कशाला महाडिकांना हा स्वतः नावावर?
आणि केंद्रामधून एकंदरीत भरपूर निधी आणायचा आहे. मग त्यांनी मध्यंतरी प्रकल्प, डिस्टिलरी प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प आपल्या कारखान्यावर राबवायचे आहेत. आणि राबवायचं असल्यामुळे करावं लागतंय, नाहीतर माझ्यापाशी पैसे तर मी तीच पैसे त्या पैशाकडे जर बघत बसलो तरी कदापि वाढणार नाही. आज चेअरमन साहेबाचे जे सासरे बी आई पाहुणे आहेत त्यांचं तिथं वजन वापरून आपल्याला निधी आणायचा केंद्रात, म्हणून आपण केंद्रात गेलेलो नाही. तर मग असं जर इथंच थांबलं तरी संस्था आजपत्र अडचणीत होती, अशीच राहील. म्हणून ह्यांची दूरदृष्टी आहे, म्हणून मल्टीस्टेट केलाय. तर सरळ उत्तर आहे, कुणीही विचारून कुणी याच निधी येण्यासाठीच केलेला आहे माणसांना, म्हणजे आटापिटा. आज स्वतःची स्टेट घाण टोकून.
पण हे मला ऐका, हे मल्टीस्टेट करून तुम्हाला इथल्या सभासदांची नावं कमी करायची असतील ना?
अहो सभासदाची नावं जर कमी करायची असती तर आज जवळजवळ 20,000च्या आसपास नोटिसा वाटल्या त्या. प्रत्येक गावातल्या सभासदाला आम्ही हलगी लावून बोलवायला लागलोय, सभेला या तुम्ही आपलाय. हे महाडिक कधीच असलं करणार नाही. हे महाडिक म्हणजे दिलदार घराणं आहे, महाराष्ट्रातलं टॉपचं घराणं आहे. हे उगं काय तर उगं काय झालंय, एक चार पोरं उठली आणि बोलायला लागली ती कशी तर मीडियावर, यांना ह्यांच्या पद्धतीने उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहे. आणि माझं तर विनंती आहे तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे मला की उगं भांडवलावर तुमच्या पद्धतीने तुम्ही राहिलेलं बरं आहे. हे महाडिक आहेत आणि महाडिकाचा महाराष्ट्रात कोण नाद करत नाहीत. आणि जे तुम्ही जे काय बी एकरी भाषेचा, आज मी माझ्या सरपंच लेवलने एखाद्या माणसाला बोलणं ठीक आहे, अहो तुमची लेवल काय आहे, तुम्ही बोलताय कुणाबरोबर? अरे जे केंद्रातून निधी आणायला, जे राज्याचा प्रश्न जे सोडवणाऱ्या व्यक्तीला जर तुम्ही एकरी भाषेत उल्लेख करत असाल, तुम्हीच वाघिणीच दूध पिलो, आम्ही काय गाडवणीच दूध पितोय? आरेला कार्य म्हणणारी आमची अवलाद आहे.
उद्या कारखान्यात दंगा करणार मग.
नाही नाही, दंग्याला आम्ही माघारी हटणार नाही. हे माडकाला काय आजचं आहे का? हे महाडिक ही रक्तात आहे माडकाच्या. फक्त काय झालंय, आम्ही एक संस्कृत विचारधारेची माणसं आहे. आमच्या खासदार साहेबांनी कधी आरे म्हणाय नाही, आपलं हे सगळं मागचं विसरून आपल्याला चांगल्या पद्धतीनं लोकांची मनं जिंकलीत. आणि साहेब अजून महत्वाचं साहेबांचं सारखं आम्हाला जरी काय तुम्ही अरे कोण बोललं तरी सुद्धा माघारी का घ्यायचे आहे, कारण 7,000 निवडून दिलेला हा कारखाना आहे. महाराष्ट्रात सगळ्यात जर मतानं पॅनल कुठला आला असतं तर महाडिक पार्टी आहे. त्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे त्या लोकांचं.
आणि मला खरं तर सांगा, आज विरोधकाचं डिपॉझिट जप्त करून तुम्हाला लोकांनी एवढ्या मोठ्या मताने दिले, बिलं जी देणं होतं ते लवकर गेली पाहिजे होती.
हा दिलं.
तुम्हाला असं वाटतंय का की ही जी देणं आहे, कारण का महाडिक एवढी मोठी लोक आहेत, आता तुम्ही मस्त सांगताय की महाडिकांनी खाजगी प्रॉपर्टीवर कर्ज काढलं आणि लोकांचं भागवलं, तुम्हालाच माहित आहे का, आम्हाला तर काय माहित नाही. पण मला सांगा, एवढ्या मोठ्या माणसांकडून बिलं कशाला तटायला पाहिजे?
बघा, एकंदरीत हे संस्था चालवत असताना एकंदरीत हे आज कारखान्याबद्दल मला सांगत असताना अभिमान वाटतोय की चेअरमन साहेबांनी लास्टच एक पंधरवाड्यातली बिलं राहिलीत, अशी काय फार बिलं नाहीत. आणि पंधरवाड्यातली राहण्याचं कारण काय झालं, की एकंदरीत सगळ्या संस्था जी कारखानदारी आहे, आता तुम्ही कुठल्याही कारखान्याचं जर तुम्ही म्हणजे मुलाखत किंवा एखाद्या चेअरमन बद्दल जर विचारलं, प्रत्येक कारखान्याचं महाराष्ट्रातल्या किंवा टॉपच्या कारखानदाराला विचारा, त्याची 2-2 महिन्याची 3-3 महिन्याची बिलं आजही तशी आहेत. म्हणजे भीमा एकटाच नाही, फक्त ही भीमाचं काय करलं, ज्याचा कारखान्याला ऊस टिपरू गेलं नाही त्यानेही म्हणायचं माझं बिलच राहिले. अरे ज्याचं गेलंय त्याला विचारायला त्याची बिलं मिळाली ती. एक मी असं म्हणणार नाही की राहिली नाही, एक बोटावर मोजण्यात शेतकऱ्यांची राहिली असतील असं काही नाही, पण ती सुद्धा दिलेली आहेत. आणि महाडिक हे कुणाचं 10 रुपये ठेवणारी माणसं नाहीत आणि ही फार मोठी व्यक्ती आहे. हे काय म्हणजे एवढा कारखान्यावर आज त्यांना पुढं अजून मोठं हे करायचं आहे. आणि बिलन हे ठेवणाऱ्यापैकी ही तर कदापि नाहीत. आणि त्यांची प्रत्येकाची सभासद हा माझ्या कुटुंबातला आहे. जसं 7,000 मतांनी जे तुम्ही म्हणताय की निवडून देऊन ती विश्वास संपादन केलाय.
आता मी काल काय व्हिडिओ बघितले, पैसे वाटून निवडून आला म्हणजे.
एवढा पैसे वाटून आणि हे 7,000 येत नाही, लोक पैसे असणारे या अंबानीने सगळं कारखानाच घेतला असतं वाटून ती चेअरमन झाले असते सगळ्या भारतातल्या कारखान्यात. पैशावर हे नाही, महाडिकांनी इथं हे म्हणजे खरी लोक आहेत. आज जवळजवळ 2014 पासून इथं एक पत्रा नवीन टाकला नव्हता, आज मोठं 2-3 कारखाना उभा राहायला लागले. तर आता नवीन ही पोरगा आले त्या पद्धतीनं चेअरमन साहेबांनी सुद्धा की आज डिस्टिलरीचा प्रकल्प असेल, को जनरेशन असेल किंवा कारखाना वाढवलेला आहे. म्हणजे भीमा कारखाना पहिला 2.5 होता, आता 7.5 पर्यंत कुणासाठी केला? काय त्यांचा ऊस त्यांच्या त्यांच्या कारखान्यापुरता जाऊ, हे सर्वसामान्य सभासदाच्या ऊसाची अडचणी आली म्हणून केलेला आहे. आणि ऊसाची अडचण येत असताना काय झालेलं आहे, एकंदरीत त्याला निसर्ग निर्मित असतील, मानव निर्मित असतील, त्या कारखान्याला अडचणी आणण्याचं काम केलं. आणि ज्यावेळेस चेअरमन साहेबांनी ज्यावेळेस जबाबदारी घेतली होती तर सोलापूर जिल्ह्यातलं संबंध एक नेतृत्व पोरग दाडशे कुणाला न विचार करता साखर कुंडी फोडून दणादण रेट जाहीर केले चेअरमन साहेबांनी. लोक म्हणजे ज्याच्या कारखान्याकडे सगळं उपपदार्थ निर्मिती ती लोक दर जाहीर करत नव्हती, पण एक तरुण रांगडा पोरग धडाधड जाहीर केलं, मला शेतकऱ्यात राहायचं आणि शेतकऱ्याच्या पद्धतीने शेतकऱ्याची बाजू मांडणार आहे, एक असं नेतृत्व आहे, शेतकऱ्याची जाण असलेलं, सभासदाचं जाण असलेलं एक नेतृत्व आहे. योग्य वावड्या उठवल्या त्या आणि त्या
उद्याची सभा आम्ही पार पडू देणार नाही असं वाटतंय विरोधकांचं म्हणणं आहे.
हे बघा, ही काय साधी गोष्ट नाही, याच्या अगोदर बी लय जणांनी करून बघितले. हे मला अभिमान वाटतो त्यांनी कशा तयारीत आहे महाडिक की म्हणजे काय आम्ही तसं नाही, कशा जसं जशाच तसं आहे आम्ही. सभा पार पाडू त्याला महाडिकाची, महाडिक राज्याची ती काय बारक्या पोराचा खेळ आहे काय? बोलणं, कृती आणि महाडिक की न हटणारे लोक आहेत. या वनश्री नानासाहेब महाडिकांचं रक्त आहे इथं, अजून ते जिल्हा हलवणारे लोक आहे नव्ह, महाराष्ट्र हलवणारे लोक आहे ते. त्यामुळं त्या गोष्टीला आम्ही कधीच घाबरत नाही. अरे नाही ती उद्या नाही उद्या सभेला आम्ही तयारच आहे आणि आम्ही पुढल्या कडेला आहे. असं काय सभा होऊ दे ना होऊ दे ना, अहो ज्यांच्या पिठागिरणी नाही त्या ज्यांचं काय धंदा आहे तर काळा धंदा करतायत तुम्ही.
ठीक आहे, काय तर म्हणत होता तुम्ही काय?
हा, मला एक बोलायचं आहे साहेब असं की जो शेळके, नाव सुद्धा घ्यायचा लायकीचा नाही माणूस तो, परंतु नाव घेतो शेळके, तो समाधान शेळके म्हणा नावच माणूस आहे. तो कारखान्यावर मल्टीविषयी कायम पत्रकार परिषद घेतो किंवा बऱ्याच लोकांना म्हणतो आता पुढच्या तारखेला निकाल लागणार आहे, त्याच्या पुढच्या तारखेला निकाल लागणार आहे आणि सभासदासारखं होणार आहे. तो ती कोर्टाचं काम आहे, कोर्टाचा आदेश सगळ्याला मान्य आहे. परंतु ह्या माणसानं मागच्या 10-15 वर्षापूर्वी गुळाची फॅक्टरी काढतो म्हणून मोहोळ तालुक्यातल्या बऱ्याच गावातनं पैसे गोळा केले लोकांचे, भरपूर पैसे गोळा केले. त्यात एक ज्येष्ठ नेते होते आपले खंडाळीचे, स्वर्गीय मुळे साहेब म्हणून, ते पण त्यात होते. त्या मुळे साहेबाला झटका देऊन किंवा त्यांना बाजूला सारून, चांगल्या माणसाला बाजूला सारून ह्यानं त्या पैशाचं स्वतःने पैसे खाल्ले, स्वतः पैसे दिले, हे केले, खिशात घातले, लोकांना एक रुपया त्यातला दिला नाही. आणि त्या पैशावर त्यानं स्वतःच एक हॉटेल काढलंय. त्यात 2 नंबरचा धंदा करतो, 2 नंबरचा धंदा करून हा जगतोय आणि लोकांना शावान शावान बोलतोय. ह्याचा काय अधिकार आहे? हे जे वडील आता हे म्हणतोय आमच्या वडिलांनी 15 वर्ष काढले, आमच्या वडिलांनी असं केलं तसं केलं. आम्ही त्यांच्या त्या त्या माणसाला, स्वर्गवासी झालेल्या माणसाला आम्ही बोलू नये, परंतु तू ज्यावेळेस तुझे वडील व्हाईस चेअरमन होते त्यावेळेस तू बग्याच किती चोरून नेत होता कारखान्यातनं, तो डिझेल किती नेत होता चोरून, ते सांगणार सभासदा ना.
सिव्हिलचे कामगार.
सिव्हिलचे कामगार तुझ्या शेतात कामं करत होते ते सांग ना, ते दिसत नाही का? सगळ्या जनतेला माहित आहे ते. तू तुझा त्याच्यात बोलायचा अधिकार नाही. तू लोकांचे एवढं मोठं पैसे खाल्लेत, ते आधी लोकांचे पैसे दे. गुळाच्या कारखान्याला पैसे जे गोळा केलेत ना, तू हे अगोदर दे, मग तू भीमावर बोल. तू काय म्हणतोय आम्ही येणार आहे, लोकांचा ही झालेला आहे, ते आम्ही लोकांचं बघतो. सभासदाचं महाडिक साहेब बघायला समर्थ आहेत, कामगारांचे देणे बघायला समर्थ आहेत. तू उगाच पुढं काय तर करत बसू नको आणि तू त्या नादाला पण लागू नको. नादाला लागला तुझं काय होतंय बघ, एक 28 तारखेला ये तू, समजून घेऊ मग काय करायचं ते आम्ही.
मला एकच सांगायचं आहे, काचाच्या घरात राहणाऱ्याने दुसऱ्याच्या घरावर दगडफेक करू नये. ते स्वतः किती तर 2 नंबरचा प्रकार आहेत. आता ते मी इथं माईक पुढे सांगू शकत नाही त्याचं काय काय उद्योग आहे त्या माणसाचं. आणि ते माणूस असं पर्वता एवढी उंची असणाऱ्या आमच्या खासदार साहेबावर टीका करतोय, काही बोलतोय वाटेल ते, त्याची एवढी कुवत आहे का त्याची बोलायची? त्यानं बोलू नये. आणि त्याने ह्यात उद्यापासून त्याने ह्या भीमाचाही विषय सोडून द्यावा अशी आमच्या सभासदा वतीने ते सगळ्याची मागणी आहे. त्यांना अजिबात ते सभासदाच्या हिताचं काही करू नये.
कर्मचाऱ्याच्या संदर्भानं देखील मोठी चर्चा इथे केली जाते. कामगारांची देणी इथं देण्याची मानसिकता महाडिकांची नाही का? नाही का देत नाहीत महाडिक?
कोण म्हणलं द्यायची नाही? कामगाराची देणे द्यायचीच आहे, परंतु काही काही लोक मानवनिर्मित अडचणी आणतात आणि कामगारांनी त्यांच्या पाठीमागे जाऊ नये. कामगाराचा एकही रुपया ठेवला जाणार नाही असं महाडिक साहेब कधीही पैसे ठेवणार नाहीत. पण मानवनिर्मित अडचणी ह्यांनीच आणायच्या, कामगारांनी संप करायचं, पुन्हा तर पाठीमागे जायचं आणि कामगारांनी ह्या गोष्टी करू नये. का संस्थेच्या हिताच्याच गोष्टी कामगारांनी कराव्या.
मग कामगारांचा पगार नाही दिल्यावर कशी संस्थेचे हित बघायचं काम?
कामगाराच्या पगारी सगळ्याच द्यायच्या आहेत. कुणाच्या
आता किती तटले ते, किती दिले आल्यापासून काय दिले ते का पगार?
काम केलेल्या सगळ्या पगारी दिलेल्या आहेत. फक्त रिटेन्शन म्हणून असतंय, अशा पगारी काय 16-17 राहिलेल्या आहेत.
रिटेन्शन कसल्या काळात आहे, केव्हा देते?
तो बंद म्हणजे कारखाना बंद असताना बंद पिरियड मधल्या पगारी राहिलेले, काम केलेले पगारी सगळ्या दिलेले.
मागच्या सीझनचे पगार दिले असेल?
दिलेत, पाक दिलेत.
ठीक आहे. खरं तर भीमाच्या सभासदांवर अन्याय होतोय अशी भावना आहे. काय होतोय तुमच्या नेमका अन्याय?
काही चुकीचा आरोप आहे. आजपर्यंत आमचा ऊस 15 वर्ष झाले येतोय इथं. आमच्या वडिलाचा त्याच्या आधी आलेला आहे. जसा कारखाना स्थापन झाला तसा आमचा ऊस इथे येतोय. आजपर्यंत एक रुपया आमचा तटलेला नाही. आमचाच काय, कुठल्या सभासदाचा तटलेला नाही.
आपण उशीर झाला ना म्हणते द्यायला.
उशीर आपल्याच कारखान्याचा नाही, जिल्ह्यातील प्रत्येक कारखान्याची अडचण आहे. सगळ्याचा बिलं तटलेली आहेत. आपला कारखाना अपवाद नाही.
आता तुमचं चेअरमनवर राग नाही मग?
तर मग राग कशाला येतोय? त्यांनी काय अन्याय केलाच नाही ना. बिल आपलं दिलेलं आहे क्लिअर. अडचणी येतच असते, सगळ्याला आल्या त्या, आपल्याला झाले नाही.
बर, ते उपपदार्थ नसताना मी पैसे देते, चेअरमन देते खरं खरं आहे असं उपपदार्थ आहेत का काही?
जिल्ह्यातील 100% दिलेला आहे. आपलं कुठलाच उपपदार्थ नाही, भोजन रेशन नाही, काय नाही.
माझा वाढव का नाही ती मग?
चालू आहे आता प्रोसेस सगळं आहे. एक्सपान्शन केलेलं आहे आता.
चेअरमन आल्यापासून काय वाढ झाली आहे का?
झाले ना, एक्सपान्शन झालेलं आहे.
किती झाली?
5,000 झाले.
आधी किती होतं, आता किती झालं?
2,500 होतं, आता 7,500 झाले.
बर, अशा तर सभासदांच्या प्रतिक्रिया आहेत त्या. प्रचंड संभ्रमाचं, गोंधळाचं वातावरण ह्या भागामध्ये भीमाच्या बाबतीमध्ये आहे. खरं तर ही महाडिक समर्थक जी मंडळी आहेत त्यांची काय प्रतिक्रिया आणि काय म्हणणं आहे हे साधारण जाणून घ्यायचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला आहे. खरं तर या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप झाले होते, महाडिक कुटुंबावर मोठ्या प्रमाणामध्ये आरोप झाले होते. परंतु असं असताना त्या ठिकाणी जवळपास 7,000च्या मतांनी विजय आणि विरोधकांचा अक्षरशः डिपॉझिट जप्ती इथल्या सभासदांनी केलं होतं. आणि त्यानंतर मात्र या साखर कारखानदारीच्या संदर्भानं पटापटापटा प्रश्न सुटतील, पटपट पटपट ऊस जाईल, आपल्याला पैसे मिळतील या संदर्भातल्या अपेक्षा होत्या. सभासदांशी ज्यावेळी आम्ही चर्चा करतोय, बोलतोय, त्यावेळेला सभासदांचं असं म्हणणं आहे की बाबांनो, आम्हाला साखर कारखानदारीमध्ये बिलं लेट मिळाली असली तरी ती राज्यातल्या सगळ्याच प्रस्थापित साखर कारखानदारांनी देखील उशिरा बिलं दिली. ह्याचं कारण म्हणजे सगळ्याच सहकारी संस्था अडचणीत आहेत त्या. म्हणजे विश्वराज महाडिक हे इथं पहिल्यांदा चेअरमन झाले, नवं पोरगं इथं चेअरमन झालं. कारखान्यामधलं प्रशासनातल्या बऱ्याच गोष्टी शिकत असताना बऱ्याच अडचणी देखील त्यांना इथं आणण्यात आल्या आणि ते इथं टिकू नये पोरगं चेअरमन म्हणून, यासाठी बरेच प्रयत्न केले, अशा पद्धतीचा देखील त्यांचा आरोप आहे. आणि मग इथं राज्यातल्या बऱ्याच साखर कारखानदारीला ज्यावेळेला अडचणी येते त्यावेळेला मग इथं राज्यामधल्या साखर कारखानदारीतनं मार्ग काढण्यासाठी आणि यांच्या रिलेशनमध्ये विश्वजित महाडिकांचे वडील आणि त्यांचे सासरे हे केंद्रामध्ये मोठ्या पदावर असल्यामुळं केंद्रातून आपल्याला मदत मिळेल आणि म्हणून हा कारखाना मल्टीस्टेट केला. आणि हा मल्टीस्टेट करत असताना मल्टीस्टेटच्या समोर कोऑपरेटिव्ह असा शब्द आहे, म्हणजे मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह म्हणजे सहकारी साखर कारखाना, पण तो दोन राज्यामधला, हीच भूमिका असल्याची मांडणी इथले लोक करतायत, समर्थक करतायत. त्यामुळे कुठेतरी दोन्ही बाजूची ही चर्चा जी सध्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. तुम्ही काही व्हिडिओ सोशल मीडियावर बघितले असतील जे महाडिकांवर आरोप झालेले व्हिडिओ होते आणि हे आपल्या आत्ताच्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी इथं महाडिकांचं समर्थन करताना यांचे नेमके काय मुद्दे आहेत का उशीर झाला, का मल्टीस्टेट म्हणजे खरंच खाजगीकरण आहे का? या लोकांचं म्हणणं आहे की खाजगीकरण जर करायचं असतं तर ते थेट केलं असतं, त्याला मल्टीस्टेटच्या माध्यमातून जाऊन करायची गरज नव्हती. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे मल्टीस्टेटच्या माध्यमातून खाजगीकरण करायचं असतं तर सभासदांना तशा पद्धतीच्या नोटीस गेल्या असत्या, परंतु तसं कुठल्याही पद्धतीची गोष्ट झाली नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या 28 तारखेला जी यांची सभा होते, वार्षिक सर्वसाधारण सभा, त्या सभेसाठी देखील जवळपास 22,000 जे सभासद आहेत त्या सभासदांना निमंत्रणाची नोटीस पाठवली आहे, जेणेकरून उद्या इथं मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहावा. आणि मग जर हे सगळं खाजगीकरणच करायचं आहे आणि मल्टीस्टेटच करायचं आहे तर सभासदांना निमंत्रण देऊन बोलवण्याची गरज काय, अशा पद्धतीचा देखील प्रश्न ही सगळी मंडळी उपस्थित करतायत. आणि हे सगळं होत असताना उद्याच्या सभेमध्ये जर गोंधळ झाला तर जशाच तसं उत्तर देण्यासाठी देखील आम्ही तयार असल्याची भूमिका ही लोक बोलून दाखवत आहेत. उद्याची ही सभा वादळी ठरणार आहे, उद्याची ही सभा बघण्याजोगी असणार आहे. विश्वराज महाडिक चेअरमन असण्यापासूनचे हे जे काही गाळपाचे हंगाम आहेत त्यामध्ये साखर कारखान्याला कुठलाही उपपदार्थ नसताना सुद्धा इथल्या जिल्ह्यातल्या इतर कारखानदारीच्या सोबत दर द्यायची भूमिका आमच्या चेअरमन ठेवली ही त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे उद्याच्या सभेमध्ये ज्यावेळेला आरोप प्रत्यारोप होतील, प्रश्न विचारले जातील, उत्तर दिले जातील, त्यावेळेला नेमका काय गोंधळ ठरतो का ही सभा शांततेत पार पडली जाते. महाडिकांची ख्याती कोल्हापूर आणि सोलापूर आणि जवळपास संपूर्ण राज्यभरामध्ये, त्याला महाडिक इथं कशा पद्धतीने उत्तर देतात हेच पाहणं आता महत्वाचं आहे. कॅमेरामन मुकेश घाडगेसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, टाकळी.